हॅलो,
हॅलो,
बोला.
नमस्कार सर, मी भाजपा प्रदेश कार्यालयातून गौरव देवतडे बोलत आहे. माझं बोलणं अनंतराव कोरडी सर यांच्याशी बोलणं होतं आहे का?
हो बोला.
सर, तुमच्या कुटुंबाला प्रधानमंत्री कल्याण अन्न योजनेअंतर्गत मोफत रेशन मिळतात का सर?
हो.
सर, तुम्हाला हे जाणून आनंद होईल की मोदीजींनी सुरू केलेल्या प्रधानमंत्री कल्याण अन्न योजनेअंतर्गत देश देशातील सुमारे ऐंशी कोटी लोकांना रेशन कार्डद्वारे मोफत रेशन मिळत आहे सर.
हो.
आगामी लोकसभा निवडणुकीत आपण भाजपला पाठिंबा द्याल का सर?
नाही देणार.
सर, कृपया आम्हाला कारणे सांगा ज्यामुळे आपण भाजपला पाठिंबा देऊ इच्छित नाही सर, जेणेकरून आपण भाजपला विश्वास जिंकण्यासाठी अधिक मेहनत करू शकेल सर.
कोळी जमातीचा प्रश्न देवेंद्र फडणवीस यांनी सोडवला नाही.
अच्छा.
आदिवासीमध्ये पंचेचाळीस जमाती आहेत, त्यातल्या फक्त बारा ते तेरा जमाती फक्त लाभ घेतात आणि तेहतीस जमाती अन्यायग्रस्त आहेत. या तेहतीस अन्यायग्रस्त जमातीची लोकसंख्या गृहीत धरून नऊ नऊ पॉईंट पस्तीस टक्के फंड घेतला जातो, नऊ टक्के प्रमाणे राजकीय आरक्षण घेतलं जातं. पंचवीस खासदार पं चार खासदार आणि पंचवीस आमदार निवडून येतात लोकसंख्येवरती आणि या लोकांना जात प्रमाणपत्र आणि वैधता प्रमाणपत्र देताना आदिवासी विभागाचे पंचवीस आमदार यांना बोगस ठरवतात. देवेंद्र फडणवीस यांना खूप वेळा आम्ही विनंती केली, हा प्रश्न सोडवा, आमचं सगळं ऐकून घ्या. त्यांनी एक शब्द एकदाही आम्हाला मीटिंगसाठी पाच वर्षात वेळ दिला नाही.
अच्छा सर.
दुसरं असं की दोन हजार चौदाला धनगर आणि महादेव कोळी जमातींनी देवेंद्र फडणवीसला सत्तेत आणलं, शरद पवारांनी आमचा प्रश्न सोडवला नाही म्हणून. आम्ही आम्ही जवळजवळ पंच्याऐंशी लाख मतदान आमचं आहे
अच्छा सर. अच्छा.
आणि देवेंद्र फडणवीसला सत्तेत आणायला महादेव कोळी आणि धनगर समाज कारणीभूत होता. आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवून दोन हजार चौदाला मतदान केलं, एकोणीसला मतदान केलं, तरी आम्हाला जात प्रमाणपत्र साधं यांनी दिलं नाही.
अच्छा.
अरे कोण मोदी आणि कोण देवेंद्र फडणवीस, आम्हाला काय घेणं देणं नाही. आज आमची मुलं बाळं उद्ध्वस्त झाली, त्यांना मेडिकल इंजिनिअरिंगचं शिक्षण मिळत नाही आहे, जातीचे प्रमाणपत्र आम्हाला मिळत नाही.
अच्छा सर.
एक ए फोर कागद मिळवण्यासाठी हायकोर्टामध्ये आम्हाला पाठवता तुम्ही.
तर सर, आपल्या विधानसभा आपल्या विधानसभेचं नाव कळू शकेल सर, कोणत्या तालुक्यातून आपण मतदान करतो?
त्यामुळं आता पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघ आणि माढा आपला सोलापूर लोकसभा मतदारसंघ,
अच्छा सर, माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर.
हा या मतदारसंघातनं बोलतोय. हा तर हा
आणि लवकरात लवकर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यात येईल सर.
अहो करत नसता तुम्ही, तुमच्यावर आमचा विश्वासच राहिलेला नाही. करतच नसता देवेंद्र फडणवीस, करतच नसतो. जात बघून न्याय देणारा माणूस आहे. मराठा समाजासाठी एका रात्रीत अध्यादेश काढणारा देवेंद्र फडणवीस गेली दहा वर्ष झालं कोळी समाज याचना करतोय प्रश्न सोडवा म्हणून.
बरं, आमच्यासाठी वेगळं काही करायची गरज नाही आहे. ऑलरेडी आर्थिक तरतूद होते आहे. राजकीय आरक्षण पंचवीस नऊ टक्के प्रमाणे पंचवीस आमदार चार खासदार येऊन निवडून येत आहेत. आमची लोकसंख्या गृहीत धरून आमदार खासदार घेताय. आर्थिक फंडाची तरतूद केली आहे. सोलापूरला एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालय योजना या लोकांच्या कल्याणासाठी काढलेला आहे. आणि जात प्रमाणपत्र आम्हाला गेली पन्नास वर्ष शरद पवारांनी दिलं नाही म्हणून तर आम्ही तुम्हाला उराव घेतलं ना.
ठीक आहे सर, धन्यवाद.
आणि तुम्हा हा.